पावसाळा सुरू झाला की रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आपण आपल्या नाश्त्यामध्ये किंवा जेवणामध्ये बदल करत असतो. उन्हाळ्यामध्ये ज्या प्रकारे थंड पदार्थ खाल्ले जातात त्याच प्रकारे पावसाळ्यात गारठा वाढत असतो, त्यामुळे शरीराला उष्णता देणाऱ्या पदार्थांचा समावेश केला जातो. पण पावसाळ्यात दही की ताक आरोग्याच्या दृष्टीने कोणतं चांगलं हे तुम्हाला माहिती आहे का? आणि पावसाळ्यात दही आणि ताक खाल्ल्याने फायदा होतो का हेही तुम्हाला माहिती आहे का? यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दही. उन्हाळ्यात दही खाणं शरीरासाठी फायदेशीर असतं हे सगळ्यांनाच माहिती आहे, पण पावसाळ्यात दही खावं का हे अनेकांना माहितीच नसतं. पावसाळ्यात आपली पचनशक्ती कमजोर असते, त्यामुळे पावसाळ्यात दही खाणं फायदेशीर ठरतं, पण ते खाताना तुम्ही योग्य ती काळजी घेतली पाहिजे. पावसाळ्यात दही खाताना ते खूप आंबट किंवा खूप दिवसांचं नसावं. तसेच तुम्ही रात्री दही खात असाल तर ते शक्यतो टाळलं पाहिजे. रात्रीच्या वेळी दही खाल्ल्याने तुम्हाला पोटाशी संबंधित तक्रारी होऊ शकतात आणि पावसाळ्यात तुम्ही दह्याचं सेवन प्रमाणात केलं पाहिजे. ताक. पावसाळ्यात हायड्रेशनमध्ये ताक मदत करतं. घामाने गमावलेले इलेक्ट्रॉन्स पुन्हा ताक भरून काढतं आणि डिहायड्रेशन देखील टाळतं. अपचन सुलभ करतात आणि आम्लपित्त किंवा फुगण्यापासून ताक आराम देतं. आणि ताक जर तुम्ही पिलं तर ते हलकं आणि सहज पचायला देखील बरं असतं. त्यामुळे जेवल्यानंतर तुम्ही दहा मिनिटांनी ताकचं सेवन करू शकता. पण पावसाळ्यात दही आणि ताकासारखे पदार्थ हे अगदी प्रमाणातच केलं पाहिजे. दही आणि ताक या दोन्हीच्या गुणधर्माबद्दल जाणून घेतल्यावर हे अगदी स्पष्ट होते की पावसाळ्यात दोन्ही पदार्थ आरोग्यासाठी चांगलेच असतात आणि फायदेशीर असतात. तर तुम्ही पावसाळ्यात या दोन्ही पदार्थांचा म्हणजे दही आणि ताकाचा आहारात समावेश करू शकता. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.